हल्ली जवळजवळ 30% मुली ज्या माझ्या क्लिनिकमध्ये येतात त्यांचं ओव्हरी जी असते, म्हणजे जर मुलगी 28 वर्षाची असली तर ओव्हरी 40 वर्षाची असते.
हां, हां. म्हणजे हे कसं काय?
ओव्हेरियन एजिंग म्हणतात त्याला.
अच्छा.
तर ओव्हरीचं वय जास्ती असतं.
पण हे कशामुळे होतं?
तेच pollution, auto immunity, endocrine disruptor, stress ह्या किंवा जेनेटिक्स.
अच्छा.
तर ह्या सगळ्या कारणांमुळे देखील जर एखाद्या मुलीचं ओव्हेरियन रिझर्व कमी असलं, ते आम्ही एक टेस्ट करतो, ब्लड टेस्ट करतो AMH आणि सोनोग्राफीवर अँट्रल फॉलिकल काउंट करतो.
अच्छा. हं.
ह्या दोन टेस्टमधनं आम्हाला ते आढळतं आणि ते आढळलं तर मी त्यांना सांगते की बाबा, तुम्ही जास्ती वेळ घालू नका, लवकर प्रेग्नन्सी केली तर बरं होईल आणि IVFकडे वळालात तर टाईम टू प्रेग्नन्सी शॉर्टर असतं.
हं, हं. हं, हं.
आणि 40च्या वर असतात त्या मुली, त्यांच्यात साध्या ट्रीटमेंट किंवा IUIचा सक्सेस रेट फार कमी असतो, 5% वगैरे.
हां, हां. हं, हं.
तर त्या मुलींच्यात आम्ही जास्ती वेळ नाही घालवत, 1-2 महिने आम्ही वाट बघतो साधी ट्रीटमेंट करून, नाही झालं तर मग IVFकडे वळतो.